चिक्या, सई यायला का पुढं?
होय की लगा.
चल का माघारी?
येडा बेडा आहे काय? माघारी कुठे जातोस? आपल्याला जायचं बोयाकडे.
इम्प्रेशन माझं परत डाऊन होईल.
ए, आपल्याला जायचं भोयाकडे. येडा बेडा काय? एकच रस्ता इकडे, इकडे तिकडे रस्ता दिसतो का तुला? काय झाले तुला? हळूहळू लपत लपत जा. चल,
सई, बघ ऋत्या आला.
येऊ दे की मग, मी काय करू?
अगं पण तू कसलं मारलेस त्याला, बघ त्याचं तोंड कसं झालंय, बघ कसला घाबरलाय.
कशाला मस्ती करायची का? असल्या गुणांनी मारच खाणार की.
अगं पण कसलं मारलंयस, तुझा हात काय वाईस लागतोय बाई.
मग असले मित्र पाळायचेच नाहीत ना. मार नाही खाणार तर काय आरती ओवाळू त्याची?
अगं होय की, पण त्याची काय चुकीच नव्हती.
मग काय माझी चुकी होती?
तसं नाही ग, पण मी माझ्या डोळ्यानं बघितलंय, तो रेड आहे का नाही त्यानंच त्याला खुणवलं होतं, म्हणून तू मारलंस त्याला.
खरं होय.
हा मग, आणि तू त्याला मारून बसलीस. तुला माहित आहे ना ते तुझ्यावर पहिलीपासून लाईन मारतो.
मग आता काय लाईन मारतो म्हणून काय डोक्यावरून घेऊन फिरू का?
तसं नाही ग, अगं पण गोड तरी बोलू शकतेस ना. आता बघ ते तुझ्याकडे बघना बी झालाय.
ए ऋत्या, इकडे रे.
तुला बोलवते.
नको लागा, मारल परत.
अरे जा, नाही तर परत अजून मार खायची. चल.
अरे कर हात खाली, नाही मारत. कशाला रे मस्ती करायची?
आता काय केलं मी?
ते जाऊ दे, लागलं होय तुला?
नाही नाही
कशाला त्या पोरांच्या नादाला लागायचं? खाल्लाच ना हो मार, काय गरज होती का मध्ये पडायची?
नाही होणार परत.
तर चांगल्या पोरांच्या नादाला लाग, संगती बदल, आता आयुष्यभर माझा असाच मार खात राहशील. सुधार जरा कावळ्या, जा आता.
काय अगं सई, असं बोलतेत का?
आता काय झालं? नीट तर बोललीस की.
नीट बोललीस वी, खवळीस तू त्याला, गोड बोलायला सांगितलेलं तू, असं गोड बोलतेत का?
हायला परत खवळलो होय.
मग नाही तर काय.
मग आता काय करायचं का?
आता काय म्हणजे कसली मैत्रीण भेटल्या मला तर काय कळणार झाले.
पिले बस गाडीवर,
आता कुठं?
चल रे त्याला परत पकडू.
अगं परत काय आता जीव घेते का त्याचा?
जीव कशाला घेते, बस, नाही मारत त्याला, नीट बस.
ए काय हसायला लागलीस?
सई बघ की लागा कशी बोलत होती,
काय बोलतो ते?
समजवत होती लागा मला.
त्या अख्ख्या गावाला समजवते आणि तू काय जागीरदार लागून गेलायस बे?
पण लागा ऐक की, ती आयुष्यभरासाठी बोलली का रे?
अरे काय कानात काय हिरेच पाणी बिणी गेले काय? पहिला पाणी काढ आणि नीट ऐक जाऊन काय म्हणते ते. चल.
होय की लागा.
अरे काय होय केला का नाही केला का लावले बूट काढून तोंडा मारीन बघ आता. सुधार जरा, चल. होय केला का नाही.
उतर ग. कुठे चाललाय रे?
घरी निघालोय.
घरी चाललाय वे?
होय.
हे पिले, जा त्याला सोडून ये.
मी आणि ह्याला सोडू? हे नाही बाबा, हे नाही सोडणार.
ए मला काय हाऊस नाही आली तुझ्या गाडी बसायला.
पण आता हसायला तुला घरी सोडायला, जा की चालत.
तुझं पाय केवढं, ती गाडी केवढी, गाडीवर पाय तर बसते का तुझं?
ए लय बोलतोस बर का, बस बरं गाडी तुला दाखवते पोहोचते काय पाय.
ए बाबा मी नाही बसणार याच्या गाडीवर, जा तुम्ही.
हा लय हौस आलाय मला, जा निघ.
ऐ, दोघांना बी मुस्काडी ना. ए बस ग गाडीवर. तुझ्या जातोस का आता?
चले.
ऐक की, माझं अजून लगीन व्हायचं आहे.
ते पण करायचं तुझ्या बरोबर लग्न.
तो व्हायचं की
ए कान पडत फोडीन बघ.
त्याचं काय?
त्याला मी सोडते की, तुला कशाला नसत्या चौकशा पाहिजेत रे? जा की गप. खायला का अवतार केलायस ऋत्या? काढती डोक्याची चड्डी.
होय.
चल की आता, काय इथंच राहणार आहेस?
चल की.
मग कॉलेज बिलेज करतोयस का नाहीस?
हा
कॉलेज करतोयस का नाहीस?
होय करतोय की.
अभ्यास करतोयस ना? हो
नाही करतोय की,
करतोयस का नाही करतोयस?
म्हणजे करतोय.
चांगलाच कर. पोरगी बिरगी एखादी पटवल्यास काय?
काय अगं सई, काय बोलतेस? मी असलं करतोय व्हय?
अरे माझ्या बाळा, आपल्या आयुष्यात एखादी पोरगी असते जिच्यावर आपण प्रेम करतो, अशी एखादी आहे का हे विचारते राजा.
नाही, पण प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न म्हणजे कोण आवडते वय?
मला नाही कोण दुसरी आवडत.
दुसरी कोण म्हणजे?
म्हणजे काय नाही. तू काय येत ना कॉलेजला?
मी वय? कोण आहेच बाबा त्या कॉलेजला, मला नाही सकाळचं उठवत, जात तिकडं, म्हणून येत नाही कॉलेजला.
बरोबर.
ऋत्या, सॉरी बर का,
का?
मी मारलं नव्हतं तुला.
अगं त्यात काय असं.
कशाला कोणाच्या बी नादाला लागतंय रे? मार नाही का तर मग काय होणार आहे? कोणाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही. ती काय चांगली पोरं आहे ती व्हय.
मायकल, काय तर लपड दिसतोय बघ.
कशाला असल्या पोरांच्या नादाला लागायचं? तुला कधी चांगले वाटलं ते पोरं? मग कशाला मध्ये पडला होतास त्या दिवशी?
काय बोलायला लागलं तरी?
अरे मग मी होती की एकटी गंभीर आहे मी.
गावला तुमच्या
भैया, पुढे बाई कोण आहे?
हो नाही.
अहो, बघा तरी.
वाव, सो क्यूट.
अहो, काय सकाळ मार खाल्ला लक्षात आहे ना?
हा.
भैया, तो खालच्या वस्तीचा दिसतोय रे त्या. भैया, करूया का मॅटर?
लगा सकाळी लगा त्यानं आपल्यासाठी मार खाल्ला आणि त्याचा मॅटर करूया बे.
भैया, त्याला वाचवलं पाहिजे का आपण?
का?
अहो, तो बघा सईचा भाऊ.
So dangerous. Kaluram is coming. आला म्हणजे आता डायरेक्ट <laughs> करलाय का नाही?
चांगलं आहे की मग. लय लवकर होतंय रे, मला तर 12 वाजल्याशिवाय जाग बी येत नाही.
ए सई, काय आले का थांबले तिथं? गाडी कुठे आहे?
अरे आपली गाडी पंक्चर झाल्या, ती गावात लावून दिल्या पुढं.
आणि ह्याच्यावर का थांबले बोलू?
त्याच्याकडे जरा काम होतं म्हणून आलते.
कसलं काम?
अरे ते नानानं सांगितलं होतं की रानात पाणी पाजलं एखादा गडी बघ, म्हणून त्याला सांगत होती की एखादा गडी बघ.
हा, ही खालच्या वस्तीला त्याच कामाची आहे ती, पाणी पाजणं, उसात काम करणं. ह्यांची लायकी नाही चांगली कामं करण्याची.
दाद्या गपके आता.
काय गपकी आला का? काय म्हणतोय थुकून बोल की.
अरे दाद्या, मग सईची पण इथं छेड काढली.
हा, कोणी छेड काढले? हे होतं का?
आमचं गप्पे भैया. अहो, येत येत ते.
कोणी काढले छेड तुझी?
अरे माझी नाही छेड काढली, त्या पिलीची छेड काढली होती.
काय म्हणतोयस मग? ह्यो बी होता का?
अरे तो नव्हता, ती दुसरी पोरं होती. हे बघ हात सुजूस तर मारलाय त्याला.
हा, हे असंच मारायचं. वरच्या वस्तीला वाघाची बहीण आहे देणार ठेव.
वय वय
हा, पण नाही बहीण आहे आपली, आता माहिती आहे ना. <laughs> हम्म.
आणि तू तू तर जरा त्याला सोडून येतो, चल बस तू.
अरे दाद्या, पिल्लीकडे तर जायचंय, तिच्या घरला जाणार आहे मी.
अगं मग चालत कुठं जाते, चल की सोडतो तुला लगेच.
अरे नाही दाद्या, किती लांब राहिलंय घर, जाते माझी मी.
बर ठीक आहे, जा मग. बर चल, आपल्याला समस्या सोडवायच्या गावातल्या, माहिती आहे ना तुला? हा चल. ए जाऊ का पारदी जगाला ह्याच्या लई नादाला लागू नको. आणि
ऋत्या, लय मनाव नको घेऊस, दाद्या असंच आहे बघ, माझा भाऊ लय भारी आहे, बाकी मनाव नको घेऊस तू. आता चल.
खाली ये, खाली ये, खाली ये तू.
मारू का उडी? मारू मारू का?
करूया की, चालू करतो म्हणलाय ना, कट्टे फिरीतच सगळा करीन बघ आता, लय झालं तुझं कौतिक.
कोणी मारले रे? हा? मारू का? ए पोरांनो, मारू का उडी? तुझं दुकान चालू आता, मारू का उडी? मार दे बघ.
ए बुया,
मार दे बघ.
बुया,
कोण नाही रे आवाज द्यायला लागला?
सांगितलेलं कळतं का नाही? याच्या आईला याच्या कुठे गेला रे ह्यो रांडाचा?
ए बुया.
कोण कालवा करायला लागलाय? लगा किशा भावा, तू कुठं होता दिवसभर लागा तू?
हा हा मीच. ए मी कुठे जातोय, मी इथंच आहे. मला पहिले सांग तू कशाला वर चढलेस ती?
लगा नाही जगू शकत तिच्याशिवाय मी. लगा माझ्या जीवनाचा छळ करून टाकलाय बघ गावकऱ्याने. नाही जगू शकत मी, इथनं उडी मारून जीव देतो बघ.
वहिनी, वहिनी गेली का काय? ए देवा, काय केलंस माझ्या वहिनीला नेलं लगा. तिच्या जागा मला नेलं असतं तर लय बरं झालं असतं. आता चांद पाव मला कोण द्यायचं?
अरे तुझा चापाव आणि तुझी वहिनी दोघं बी व्यवस्थित आहे तिला का?
अक्के, अगं कशी गेलीस? अगं ही वय होत का तुझं जायचं? आत्ताशी तर तुला 70 झालं होत, अजून माझं लगीन बघायचं होत ग. आता माझ्या पोरासनी कोण खेळवायचं?
अरे किशा लगा काय पण बोलतोस बे लगा. आमच्या घरातले बायका माणसं मारून टाकायला लागला लगा तू.
ए तूच की म्हणलास तिच्याशिवाय जगू शकत नाही म्हणून.
लगा तिच्याशिवाय म्हणजे दारू शिवाय जगू शकत नाही लगा मी, म्हणून इथनं जीव द्यायला लागलोय बघ मी.
ए एवढंच आहे नव का? मग मरतेस कशाला? ये की खाली.
नाही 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 नाही, भोळ्याचा खाली येत नसतो. दारूचं दुकान आधी चालू करायचं, मग भुव्या शेठ खाली येत असतोय.
ए लागा बुया खाली ये, काय विषय आहे ती जाऊन सरपंचाकडे मिटवूया. तू खाली ये पहिला.
लगा सरपंचातच मस्त आहे लगा. बायाडा रुपाली बाईकडे गेलेला मग.
लागा भुया खाली की लागा, तुझ्या पाया पडतो लागा. सगळा गाव गोळा झाला आणि राहिला सरपंचाचा विषय. हो आलं बघ, हो बघ, ती नको ती माणसं पण इथे यायला लागली लागा.
खाली केला का?
मारू का उडी? मार तू बघ उडी.
मरणार आहे की नाही ह्यो?
माझा भाव आहे तो आणि माझ्या पुढे विचारताय सावी मारणार आहे का म्हणून. पल्ला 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 आला का बुया एक खाली
हम्म, भुव्या शेठ खाली येत नसतो.
एकी लागा खाली. पल्ला पल्ला पल्ला.
पिक्चर. अरे थांबा की. अरे किशा सुसाईड केलं नाही अजून.
गावाला आले का तुमचं?
ए काय बोलतीस का, माझा भाव आहे तो.
दारूचं दुकान बंद करताय, मग आम्ही जगायचं का मरायचं?
शेट, मी जगला.
काय त्रास दिला मी तुम्हाला? माझा त्रास होतो तुम्हाला.
माहिती आहे मी काय म्हणतोय, तुम्ही दोघं जावा आणि सरपंचाला घेऊन या. जरा विषय करू की तेवढा. आणि मी काय म्हणतोय, मी आपला तोपर्यंत इंस्टाला लाईव्ह जातो, तेवढं जरा फॉलोअर्स वाढतील का.
बरोबर आहे.
तुमचं आयुष्यच असलं करण्यात गेले.
ए चपसे जातो गप. ए जा.
चल चले चालू कर, थोडं मजा करूया.
अगं उत्तर की बाबा,
ए भुया कमंट आल्या मानव रोडवर मानव डायरेक्ट इथं इथं इथं.
उत्तर की लागा लवकर.
ए अरे गावात काय अडचण बिडचण नाही म्हणजे गावचा युवा नेता आहे, माहित पाहिजे. हा अरे बुया, अरे अजून उडी मार नाही मी. अरे मार की उडी बाबा. अरे तुझं जंकी नियोजन केलंय बाबा सगळं. काय लागा तुला सांगू दे, तिरडे मडक हार फुले एकदम खट्ट नियोजन बाबा. हा आणि पोस्टर बिस्टर अक्कन गावात बाबा तुझं लावायचं ते आपण.
ए काय बोलतीस तुला कळतंय का?
अरे कळतंय म्हणून बोलती. ए बाड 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 कराय मला काय याड लागले.
आता तुझ्या थोबडावर दिसतंय तुला याद लागलेलं.
ए तो बडा जायच नाही म्हणजे सांग त्याला.
ए हे काय सांगणार आहे? आणि काय म्हणलास थोबडावनं शाना होतीसी, चल निघ.
ए अरे शहाणाच आहे मी या गावची आण बाण शान आई वाघ, सरपंचाचा पुतण्या आहे वाघ.
वाघ आहे वाघ. अरे तू वाघ असला का नाही, हे टायगर आहे टायगर. आणि काय म्हणलास सरपंचाचा पुतण्या. अरे सरपंच तुझा चुलता आणि तू त्याचा पुतण्या, आणि कशाला पाहिजे तुझा? आणि ही काय रे असं जॅटलिंडार.
ए यार तोंडाला तू बोल नको. ए म्हणजे काय म्हणतोय माझ्या क्लार तुझा पंचा बोच कर त्याला, बोच कर, बोच कर.
ए काय बोलणार आहे? तुझ्या जमात तर तू बोल.
तुला बघायचं का?
बघायचंय
बघायचं का? तुला जाऊ लगेच.
ए
बे
दादा काय बोलायचं आहे?
आला का काय लागा माझ्या आबरू घालवायचा आलाय लागा, कशाला लागा माझ्या संकट आलायच लागा.
अरे तुझ्या माणसात कुठे काय बोलायचं ही कळत नाही आणि आलायची माझ्यावर भांडायला घेतली ना.
ए नीट बोल, माझ्या माणसाची नीट बोल.
ए बघायचं का तुला?
बघायचंय मला.
तुझी दादागिरी वागते वागते खालच्या वस्तू काय चालणार नाही.
ए अरे शांत हो, अरे भांडू नका.
ए वरती वरती खालची वरती तसलं काय चालायचं नाही.
अरे अरे किशा, अरे शांत हो.
मी जर माझ्या लायकी आलो ना तुला करायला सांगेन वस्तीचं काय असतंय ते. ए सांग त्याला.
अरे किशा भांडू नका.
ए अंगाला हात लावू नको.
बघितलं काय मी खाली पडता.
अरे काय कराय
हिच्या आईला माझी कदरच नाही यांना. ए लगा मॅटर कुणाचा आणि दंगा कुणाचा? संडास मालकाच आणि चाल कुत्र्याच.
ए झालं नव्ह का तुझं? झालं नव्ह का? ए भांडार तुम्ही.
ए सम्राट.
काय मंडळी, कसा वाटला आमचा दुसरा एपिसोड? हा
अरे एपिसोड खतरनाक वाटणारच की, काय ती लागा लपडे आणि काय ती भांडणं त्याच्या आईला.
ए, ह्याच्यापेक्षा मोठी भांडणं नेक्स्ट एपिसोड मध्ये आहेत. हा
ए अरे होय की, आता सगळं काही तर सांगतो का?
अरे जाऊ दे, हा बोल पुढे.
हा मित्रांनो, एपिसोड आपला आवडला असला लाईक करायचं, कमेंट करायचं आणि सगळ्यांना शेअर करायचं.
आणि सबस्क्राईब करायचं आणि पाहत राहा
गाव माझं नवसाचं.
MH10 production only.